तर ही तुमची बाग किती वर्षाची आहे?
ही नऊ वर्ष चालू आहे.
नववं वर्ष आहे.
हां.
एकसारखी डेव्हलपमेंट, एकसारखं पानं, कॅनॉपी एकसारखी आणि फळं एकसारखी. याचं रहस्य काय की तुम्ही मातीमध्ये बदल करत होतो. दोन हजार सोळामध्ये तुम्ही झाडं लावली.
हो, दोन हजार.
झाडं लावल्यानंतर तुम्ही पहिले दोन वर्ष त्याला केमिकल चालू होतं. नंतर मळीबरोबर केमिकल. तीन वर्षापूर्वी पण तुमची स्टेटस काय होतं बागेचं?
स्टेटस खराब, म्हणजे बागच जायला लागली होती.
मला वाटलं पहिले पण चांगली आहे.
उपटायच्या प- नाही, उपटायच्या परिस्थितीत इकडं जी लाईन होत्या ना, तीन लाईनी उपटायच्या वेळ आली पण नाही नाही संपल्या होत्या, वाळले होते झाड.
हां. हां.
आम्ही आलतो तवा यांचं झाडं पूर्ण असे उपटायजोगे झालते.
थोडा नेमकं मी योग योग बघायला बाग पाहिली, म्हणलं, आपली तर बाग आहे तर झिरो यांच्या पुढं. मग मी यांना म्हणलं काय कर, ते म्हणले आम्ही हे काय खत, तर ते नेमकं खत त्यांनी शिपलेलं होतं आणि त्याच्या बायलाची पाळी. मग मी म्हणलं हे कुठं भेटतं? हे म्हणले आम्ही जे आणतो त्याच्यातूनच तुम्हाला देऊ. म्हणे. यांच्याकडे आम्ही ते पैसे द्यायचे आणि ह्यांनीच आणायचे.
बरं.
आणि तेव्हा पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी
पहिल्या वर्षी, पहिल्या वर्षी म्हणजे आता हे तीन वर्ष मागे एकवीसमध्ये काय बदल झाला मग?
हां चाळीस बॅग आणली स्टार्टिंगला ह्याला सगळ्या झाडांना असं डायरेक्ट शिंपलं. आपल्याकडे व्हिडिओ टाकलेले आणि जे उरलेलं खत होतं चार गोण्या एक्स्ट्रा तीन लाईनला टाकल्या.
बर बर बर. हां बर.
आज त्या तीन लाईन डबल टाकल्या.
डबल टाकल्या. हां.
ह्या लाईनपेक्षा बी भारी आहेत त्या तीन लाईन.
मागं पडलेली रेसमध्ये पुढं,
हां, मागं पडलेलं. हो, प्रत्येक वेळेस उरलेलं खत तिकडं जाऊ द्यायचं का तर जे एक्स्ट्रा टाकत आलो.
म्हणजे एक्स्ट्रा त्याला टाकत आले. किती हुशार आहे.
हां
म्हणजे हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे, जे कमजोर झाडं आहे त्यांना पोषण लोक उलटं करते, जे कमजोर झाडे त्यांना औषधं जास्त माहिती.
हां जास्त दिलं नाही.